जामशेत व गोरवाडीतील ख्रिश्चन मिशनरी प्रार्थना स्थळे बंद पाडण्यासाठी उलगुलान ब्रिगेडचा आक्रमक पवित्रा. पालघर जिल्ह्यामधील डहाणू तालुक्यातील जामशेत व गोरवाडी येथील ख्रिश्चन मिशनरींची प्रार्थना स्थळे उलगुलान ब्रिगेडच्या आंदोलनातून ग्रामस्थांच्या उपस्थितीत बंद पाडण्यात आली. अनुसूचित क्षेत्रातील सर्वच अशा प्रार्थना स्थळांना विरोध करत उलगुलान ब्रिगेडने आक्रमक भूमिका घेतली आहे. संस्थापक अध्यक्ष अशोकदादा शिंगाडा, सचिव राजन सोनवणे, उपाध्यक्ष प्रकाश पाटकर, डहाणू तालुका संघटक सुनील धांगडा, पालघर तालुका सचिव राहुल ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांसह ही मोहीम राबवण्यात आली. आदिवासी वाचवा हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उलगुलान ब्रिगेड जनजागृती करत असून अनुसूचित क्षेत्रातील सर्वच प्रार्थनास्थळे हटवण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. iNews 28 साठी डहाणू मुख्य प्रतिनिधी सत्येंद्र मातेराची रिपोर्ट.
प्रत्येकाला जे मांडायचं मांडू शकतं, न्याय मिळवायचा मिळू शकतो.
बरोबर.
आज फक्त आपण सांगू तसं आमचं गाव खेडीगाव आहे. कोणाला समज येतं, कोणाला नाही. आम्ही तिकडे होतं, पण काही घटनामुळं वेगळ्या पद्धतीने चालतं, त्याच्यामुळे हे सर्व तक्रारी आहे.
मला साहेब एक उत्तर तुमच्याकडून पाहिजे. हे केंद्र सुरू करण्यासाठी तुम्ही कधी परमिशन दिली त्यांना?
नाही, नाही, आम्ही काही दिलेच नाही.
बरोबर.
हो.
म्हणजे आपल्या पेसा ग्रामपंचायतचा ठराव न घेता त्यांनी जर चालवत असेल तर ते अधिकृत आहे का?